श्री स्वामी समर्थ. पितरांना शास्त्रोक्त पद्धतीने नैवेद्य कसा दाखवावा? पितरांची कोणती सेवा करावी? नैवेद्य. एक. सर्वप्रथम पितरांसमाईर पाण्याचे भरीव गोलमंडल करून त्यावर नैवेद्याचे ताट ठेवावे. दुसरे, नैवेद्यातील प्रत्येक अन्नपदार्थावर तुळशीचे पान ठेवावे. पानाचे देठ पितरांकडे हाईल असे ठेवावे. तीन. प्रथम धूप व नंतर दीप. तिसऱ्या वेळा अर्धचंद्राकृती ओवाळावा. चार. नंतर पाणी हातात घ्यावे व अंगठ्याच्या बाजूने उलट्या दिशेने फिरवावे. पाच. नंतर एक तुळशीपत्र पाण्यात बुडवावे व खालील मंत्र म्हणत पितरांना नैवेद्य दाखवावा. ओम प्राणाय स्वधाह, ओम अपानाय स्वधाह, ओम व्यानाय स्वधाह, ओम उदानाय स्वधाह, ओम समानाय स्वधाह, ओम ब्रह्मणे अमृतत्वान्या स्वधाह असे म्हणून हातातील तुळशीपत्र पितरांसमाईर ठेवावे. वरील कृती पुन्हा करून दुसरे तुळशीपत्र पुन्हा वाहावे. दैनंदिन जीवनात पितरांची सेवा कशी करावी? एक. नित्य पितृतर्पण करावे. दुसरे, सकाळी देवपूजेच्या आधी नित्यसेवा ग्रंथातील पितरतुष्टीकारक स्तोत्र व पितृसूक्त वाचावे. तीन. रोज पंचमहायज्ञ करावा. चार. दर अमावस्येला सज्जन गृहस्थास हिरण्यदान करावे. बारह अमावस्या तीनशे ग्रॅम पेढे, जानवे जोड, एकवीस रुपये दक्षिणा. दर अमावस्येला एक किलो कोळसा व तीन नारळ घेऊन त्यावर एक माळ महामृत्युंजय मंत्र जप करावा व जवळपासच्या जलाशयात सोडून द्यावे. प्रखर पितृदोष असल्यास श्री स्वामी समर्थ स्वरूप परमपूज्य गुरुमाऊली यांच्या आदेशानुसार नारायण नागबली किंवा त्रिपिंडी हा विधी, तसेच मातृगया सिद्धपूर गुजरात येथे जाऊन पिंडदान करावे. Pitru Paksh kat पारायण करता येते का? Pitru Paksh kat कोणत्याही सदर ग्रंथाचे श्री गुरुचरित्र, श्री नवनाथ भक्तिसार, श्रीमद भागवत, श्रीपाद चरित्र पारायण करता येते. पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या, सर्वपित्री अमावास्या या दिवशी सर्व ज्ञात अज्ञात पितरांचे श्राद्ध घालता येते. तसेच सज्जन व्यक्तीस हिरण्यदान तीनशे ग्रॅम पेढे, जानवे जोड, एकवीस रुपये द्यावे. तसेच अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान द्यावे.
घरात कुळात वर्तमान वर्षात व्यक्ती मृत झाल्यास महालय श्राद्ध करता येते का? नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय Pitru Paksh श्राद्ध करता येत नाही. एक वर्ष पूर्ण झाल्यावरच पितृत्व प्राप्त होत असते. सवाष्ण वृद्ध झाली असल्यास श्राद्ध कोणत्या दिवशी करावे? सवाष्ण मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर Pitru Pakshat अविधवा नवमी, भाद्रपद कृष्ण नवमी या दिवशी श्राद्ध करता येते. ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी करावे? पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्वपित्री अमावास्या या दिवशी श्राद्ध करावे. ज्यांचा मृत्यू घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या केली असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? भाद्रपद कृष्ण चतुर्दशी. उदकशांती केव्हा करतात? काही लोकांचा गैरसमज असा आहे की व्यक्तीच्या मृत्यूनंतर चौदाव्या दिवशी वातावरण शुद्धीसाठी हा विधी करतात, परंतु तसे नसून हा विधी घरातील कलह, आजारपण, काही विशिष्ट त्रासबाधा, सतत मानसिक तणाव व त्यामुळे घरात अशांतता, सतत भांडणे, नुकसान यामुळे झालेली पंचतत्वाची हानी भरून काढण्यासाठी हा विधी दर सहा महिन्यांनी आपल्या घरी करता येतो. पितर पंधरवाडा तिथी व तारखा. एक. उद्याच्या पौर्णिमा तिथीचे महलय श्राद्ध दिनांक अकरा, चौदा, पंधरा, अठरा, एकवीस सप्टेंबर यापैकी एका दिवशी करावे. दोन. प्रतिपदा श्राद्ध आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तीन. द्वितीया श्राद्ध नऊ सप्टेंबर. तृतीया चतुर्थी श्राद्ध दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन ते तीन वाजून तीस पर्यंत. पंचमी भरणी श्राद्ध अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. सप्तमी श्राद्ध तेरा सप्टेंबर. अष्टमी श्राद्ध चौदा सप्टेंबर. नवमी अविधवा नवमी श्राद्ध पंधरा सप्टेंबर. दशमी श्राद्ध सोळा सप्टेंबर. एकादशी श्राद्ध सतरा सप्टेंबर. द्वादशी श्राद्ध अठरा सप्टेंबर. त्रयोदशी श्राद्ध उन्नीसाव्या सप्टेंबर. चतुर्दशी श्राद्ध वीस सप्टेंबर. अमावस्या श्राद्ध एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, सर्व पित्री अमावस्या. काही कारणास्तव अडचणी येत असतील तर Pitru Pakshatil महालय श्राद्ध सूर्य तूळ राशीत असेपर्यंत म्हणजे पंधरा नोव्हेंबर पस्तीस पर्यंत करता येते. श्राद्ध शक्यतो दुपारी बारा नंतर दोन तासात करावे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.